नमस्कार, मी Atish Gaikwad, AG मीडियामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत शेकापचे माजी आमदार पंडित पाटील आहेत आणि पाटील साहेब हे 16 तारखेला शेकाप सोडून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणार आहेत. तर पाटील साहेब, तुम्ही शेकाप तुमचा जो पारंपरिक पक्ष आहे तो सोडून भारतीय जनता पार्टीमध्ये 16 तारखेला का प्रवेश करणार आहात?
कारण आता पक्ष नेतृत्वाने आम्हाला साईड केले. मी पक्षाकडे तिकीट मागितलं होतं, कारण मी विद्यमान आमदार होतो. दुर्दैवाने माझा त्यावेळेला पराभव झाला आणि पक्षाकडे तिकीट मागितल्यानंतर जे आमचे जिल्हा चिटणीस मंडळ आहे त्याची बैठक व्हायला पाहिजे, ती घेतली नाही, आम्हाला विश्वासात घेतलं नाही. मी 2-3 मिटिंग घेतल्या, सगळ्या कार्यकर्त्यांनी माझ्या आणि पप्पू शेठच्या उमेदवारीला पाठिंबा दिला. पण नंतर पक्ष नेतृत्वाने, मी राज्य चिटणीस मंडळाचा सदस्य होतो, मी जिल्हा जे चिटणीस मंडळ आहे त्याचा सदस्य होतो, पण याची पैकी कुठलीही मिटिंग न घेता परस्पर उमेदवारी डिक्लेअर केली. आम्हाला निर्णय प्रक्रियेत भाग घ्यायला चान्स नाही. मग अशा परिस्थितीमध्ये तरी मी गप्प होतो. मी इलेक्शनला पंडित शेठ योग्य उमेदवार नाही असं नेतृत्वाने सांगितलं, म्हणून मी पक्षाच्या उमेदवाराला मतदान पण मी केलं, पण मी फिरलो नाही, कारण मी पात्र उमेदवार नाही, मग अपात्र उमेदवार कशासाठी पाहिजे प्रचारात, म्हणून ती मी भूमिका घेतली होती. आमचे जिल्हा चिटणीस अस्वाद पाटील यांना पण साईडलाईन केलं. शेतकरी कामगार पक्ष वाढवण्यामध्ये जिल्ह्यामध्ये प्रभाकर पाटील आणि मीनाक्षी पाटील यांच्याबरोबर मी जिल्ह्यात पक्ष वाढवला. जिल्हा परिषदेमध्ये मी असताना जिल्हा परिषदेमध्ये शेका पक्षाचा दबदबा होता. मी आमदार असताना जिल्हा परिषदेमध्ये शेका पक्षाच्या इतिहासात 26 जागा निवडून आणल्या. पोलादपूरपासून पनवेलपर्यंत आमचा, मी पक्ष नेतृत्वाचे आमचे नेते जाधव सर, कोरडे, बाळाराम पाटील यांच्याशी संवाद साधला, पण ते बोलले की हा तुमचा घरगुती मॅटर आहे. अरे मी काय घरातला नेता नाही, मी महाराष्ट्राचा नेता आहे. आणि मी बरेच प्रयत्न केले. पक्ष माझ्या वडिलांनी, आईनी, काकांनी, आजोबांनी वाढवला, माझ्या बहिणींनी याचं योगदान आहे. आणि मी पण गेली 45 वर्ष या ठिकाणी काम केलं. माझ्या इलेक्शनला, मागच्या इलेक्शनला जो माझा पराभव झाला त्यावेळी मी स्वतः आजारी होतो. मी काय पक्षाकडे तिकीट मागितलं नव्हतं, पक्षाने मला तिकीट दिलं, पण जी यंत्रणा राबवायला पाहिजे होती ती काय राबवली नाही, त्याच्यामुळे माझा पराभव झाला. आणि माझी इच्छा होती की मला एकदा परत विजय होऊन निवृत्त होऊन दे, पण पक्षाने ती संधी दिली नाही. आणि ज्या पक्षासाठी आणि ज्या कार्यकर्त्यांसाठी मी जीवाचं नाव शिवा ठेवलं, त्यांनी पण माझ्यावर अविश्वास दाखवला की मला तिकीट का नाही याची संधी पण मांडण्याची संधी नाही दिली. कसाबला फाशी द्यायची झाली तर त्याला न्यायालयाने संधी दिली होती. मग ही लोकशाही, शेतकरी कामगार पक्ष, मी तुमच्याच माध्यमातून सांगितलं होतं, शेतकरी कामगार पक्ष ही केडर पार्टी आहे, लोकशाहीने चालणारी आहे. पण लोकशाहीची सगळी मूल्य आपल्या नेत्यांनी पायदळी तुडवली आणि कुठलीही नीट मिटिंग न होता मनातले निर्णय घ्यायचे. ज्या वेळेला शिवसेनेला पाठिंबा द्यायचा विषय आला तेव्हा मी पक्षाकडे मागणी केली की शिवसेना आपल्याला काय देणार आहे त्याचा तुम्ही खुलासा करा. शिवसेनेचे उमेदवार किती पैसे खर्च करणार आहेत ते उमेदवार करा, त्याचे पण डिक्लेअर, त्याची पण संमती घ्या आणि जिल्ह्यातले मतदारसंघ वाटून घ्या. ते जर वाटले असते तर आपले उमेदवार अनंत गीते यांचा विजय नक्की झाला असता. उमेदवार डिक्लेअर न करणे, माझी इच्छा होती की पेणचा मतदारसंघ शिवसेनेला द्या, उरणचा शेका पक्षाला घ्या, पनवेलचा बाळाराम पाटील पण निवडून आले असते, प्रीतम म्हात्रे निवडून आले असते. पण दुर्दैवाने त्यावेळेला गीते साहेबांचा पराभव झाला. आम्ही जीवाचं नाव शिवा ठेवलं. मी स्वतः श्रीवर्धनमध्ये होतो, पक्षाने माझी नेमणूक श्रीवर्धनला केली. तटकरे साहेब स्वतः उभे असताना त्यांना फक्त 28,000चा लीड मिळाला. ह्याच्यामध्ये गीते साहेबांचं पण योगदान आहे. आणि आम्ही लक्ष दिलं नाही विधानसभेला, ती सीट 82,000 मतांनी निवडून आली. याच्यामध्ये त्यावेळेला गीते साहेबांच्या बरोबर मुस्लिम समाज देखील होता. पण आज परिस्थिती अशी आहे की पक्ष नेतृत्वाने आम्हाला विश्वासात न घेता नवीन पदाधिकारी नेमले, जे खरोखर कार्यकर्ते आहेत त्यांना डावलले. आणि पक्ष नेतृत्व जर आपल्याला, मी काय अजून पक्षाचा राजीनामा दिला नव्हता. काल रवींद्र चव्हाण आले होते, मी काय जाणार नव्हतो पक्ष सोडून, पण त्यांनी सांगितलं पंडित पाटील तुम्ही यायला पाहिजे. आणि पप्पू शेठ आणि सवाई पाटील हे जाणार होते, पण त्यांना मी जर गेलो नाही तर जनतेला नेता लागतो. लोक बोलली पंडित शेठ तू आणि कार्यकर्त्यांच्या आग्रह खातर, कारण मला काय सगळीच पदं पक्षांनी पण दिलेली आहेत, पक्षावरती माझा राग नाही, पण पक्ष चालवणाऱ्या नेतृत्वावरती माझा आक्षेप आहे. पण राज्य चिटणीस मंडळ कशाला असते, जिल्हा ह्याचं चिटणीस मंडळ कशाला असते, त्याच्यात चर्चा व्हायला पाहिजे. नवीन लोकांना संधी दिली, आम्हाला डावललं. मी माझ्या बहिणीने मला तिकीट दिलं होतं, तर यावेळेला माझी इच्छा होती की आमचे जिल्हा चिटणीस आमचे नेते अस्वाद पाटील यांना विधानसभेत जायची संधी द्या, कारण मी सरपंचापासून अध्यक्षापासून विरोधी नेत्यापासून सगळ्या पदवी जी मला जनतेने दिली त्याला मी न्याय दिला. आणि मी जिल्हा परिषदला 4 वेळा निवडून आलो, सरपंच म्हणून निवडून आलो. आणि केवळ मागच्या इलेक्शनला माझा निसटता पराभव झाला, कारण शेका पक्षाचे बरेच लोक त्यावेळेला, कारण आम्ही तटकरे साहेबांचं जीवाचं नाव शिवा ठेवलं. शेतकरी कामगार पक्ष हा महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष होता. रायगड जिल्ह्यामध्ये शेका पक्षाचं घेतल्याशिवाय कोणालाच काय करता येत नाही. पण शेका पक्षाच्या नेतृत्वाने वेगवेगळ्या आघाड्या केल्या. एकदा गीते साहेबांबरोबर आघाडी केली, ती जर आघाडी तुटली नसती तर आज शिवसेना आणि शेका पक्ष याच्या पलीकडे रायगड जिल्ह्यात कुठलेच पक्ष शिल्लक राहिले नसते. पण 2014 मध्ये नेतृत्वाने ही आघाडी तोडली आणि परत तटकरे साहेबांबरोबर आघाडी केली. जिल्हा परिषदमध्ये 26 मेंबर असताना आदिती तटकरेंना अध्यक्ष केले आणि तटकरे साहेबांना खासदार झाल्यानंतर त्यांनी ज्या पद्धतीने इथे आम्हाला लक्ष द्यायला पाहिजे होतं ते दिलं नाही. आमच्या हजारो कार्यकर्ते आज देशोधडीला लागले, त्यांना कुठला मार्ग नाही. कार्यकर्त्यांना आग्रह खातर 5 वर्ष माझा पराभव झाला, कारण ज्या पक्षासाठी आणि ज्या लोकांसाठी आज पंडित शेठचं नाव रायगड जिल्ह्यातील तमाम गावामध्ये आहे, कारण मला जी पक्षाने संधी दिली, जनतेने संधी दिली, या संधीचं मी सोनं केलं. आज पाणी पुरवठा योजना असेल, शाळा असतील, अनेक कामं आपण केली, सरकारी पैशातून केली, पण योग्य नियोजन केलं. आज पण अनेक लोक माझा सन्मान करतात आणि विरोधी पक्षचे नेते माझा सन्मान करतात आणि पक्ष नेतृत्व सांगतं की पंडित शेठ बरोबर नाही, त्याला तिकीट देता कामा नाही. शेतकरी कामगार पक्षाच्या नेतृत्वाने जे नोकर आहेत त्यांना पदाधिकारी नेमले, हे वार्डे हे कामाला आहेत, ते आमचे पुरोगामीचे अध्यक्ष प्रदीप नाईक यांचा काही संबंध नाही, तो राज्य चिटणीस मंडळाचा सदस्य, ही वकील बाई, त्यांचा संघटनेशी संबंध नाही ना. संघटना गेली 45 वर्षाची आम्ही तळागाळात काम करतो, त्यांना पक्षाने संधी द्यायला पाहिजे. ह्या जिल्ह्यामध्ये शेतकरी कामगार पक्ष प्रामुख्याने नारायण नागू पाटील असतील, दत्ता पाटील असतील, प्रभाकर पाटील असतील, दिबा पाटील असतील, ह्यांनी कोणाशी आघाडी न करता, अंतुले साहेब दिग्गज नेते होते, त्यांचा पण पराभव या प्रभाकर पाटलांनी केला. आणि जिल्हा परिषद काँग्रेसचं वर्चस्व असताना या जनता दल आणि शेका पक्षाच्या माध्यमातून 13 वर्ष जिल्हा परिषदचा कारभार त्यांनी केला. आणि नंतरच्या काळामध्ये कधी शिवसेनेबरोबर आघाडी, कधी राष्ट्रवादी बरोबर आघाडी, आमच्या शिबिने खासदार झाले आणि आम्हाला लोक दिले. पहिला आम्ही गीते साहेबाला खासदार केला 2009ला, 14ला त्यांनी आघाडी तोडली, त्यांनी आमच्या केले. त्याच्यानंतर आम्ही तटकरे साहेबाला संधी दिली, त्यांनी पण आम्हाला हे केलं. खासदार झाल्यानंतर तटकरे साहेबांनी जो निधी द्यायला पाहिजे होता तो देखील आम्हाला दिला नाही.
आणि परिस्थिती अशी आहे, कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर जे कार्यकर्ते आज पण माझ्या मागे आहेत त्यांना मी बघून माझी खरोखर इच्छा नव्हती, पण आज कार्यकर्त्यांचा आग्रह, रवींद्र चव्हाण, सतीश धारप, धैर्यशील पाटील यांनी मला आग्रह केला. धैर्यशील पाटील माझा भाऊ आहे आणि ते जिल्हा अध्यक्ष आहेत आणि मला निश्चित खात्री आहे की पंडित शेठचं व्यक्तिमत्व वेगळं आहे, हे काय सांगायची गरज नाही. आज मी निश्चित सांगतो तुम्हाला की भविष्यामध्ये आज आम्ही गेल्यानंतर आम्ही सातत्याने विरोधी पक्षात राहून आमचं श्रेष्ठत्व सिद्ध केलं. पहिल्यांदाच आम्ही सत्तेमध्ये असणाऱ्या पक्षाबरोबर मी प्रवेश करतो. माझा जन्म 1 मेला झाला. 1 मे हा महाराष्ट्र निर्मितीचा दिवस आहे. माझा DNA काँग्रेसच्या विरोधात, माझा काँग्रेसच्या विरोधात DNA आहे. आणि आज परिस्थिती अशी आहे देशामध्ये, मी आज बीजेपीत जातोय, बीजेपीने मला मागणी केली की पंडित शेठ तुम्ही या. अनेक लोक बीजेपीत जातात पण त्यांच्यावर ईडी असते, सीडी असते, अनेक घोटाळे असतात. पण मी एकमेव महाराष्ट्रातला देशातला आमदार आहे की आमदार झाल्यानंतर माझं जे उत्पन्न आमदार नव्हतं तेव्हा होतं त्याच्यापेक्षा कमी झालं. आणि माझ्यावर किरकोळ काय आरोप केले असतील, लोकशाहीमध्ये ते आरोप होत असतात. पण आज पण मी जे लोकांनी मी बीजेपी जाणार म्हणून काही लोकांनी कॉमेंट्स केल्या, अरे तुम्ही आमदार असताना काय केलं? अरे मी आमदार असताना रायगड जिल्ह्यात काम केलंय. मी आमदार असताना रोहा अलिबाग रोहा रस्ता मंजूर केला, पोयनाड नागोठणे रस्ता मंजूर केला, उमट्याची योजना फिल्टर प्लॅन बसवला, पण तो फिल्टर प्लॅन या लोकांना चालवता पण येत नाही. तेव्हा मी 6 कोटीची योजना केली, विरोधकांनी एवढा हंगामा केला की पंडित शेठनी योजना खाल्ली, असा झाला. काही लोक सुरेंद्र म्हात्रेच्या बातम्या दाखवत फिरत होते, पण आज उमट्या धरणाची बातमी, परिस्थिती अत्यंत वाईट आहे. 2017ला जो रस्ता झाला मंजूर अलिबाग रोहा, त्यावेळेला तो बांधा आणि हस्तांतर करा या योजनेमध्ये होता, त्याच्यामुळे त्याचे खड्डे पण भरून दिले नाही. वर्क ऑर्डर झाल्या होत्या, पण या वर्क ऑर्डर पण मीच केल्या, कारण ते ग्रुपनी वर्क ऑर्डर करायचा नियम होता. पण चंद्रकांत दादा पाटील यांना मी रिक्वेस्ट करून एक खार पाटील आणि असेच कन्स्ट्रक्शन यांनी आता ते काम केलं. एक तर ठेकेदार पळून गेला. आता काही लोकांना पोटसूळ आला की पंडित शेठ इथे आला की आमची अडचण होईल. मी निश्चित सांगतो की मला पक्ष सोडताना पक्षाने मला बरीच पदं दिली, मला सन्मान दिला आणि मी जनतेतला नेता आहे. मी काय कोणती नियुक्ती माझी कोणी केली नाही. मी प्रत्येक निवडणूक जिंकून आलो. फक्त अपवाद एकच की त्यावेळेला मी स्वतः आजारी होतो, पक्ष नेतृत्वाने जी यंत्रणा राबवायला पाहिजे होती ती राबवली नाही, म्हणून माझा पराभव झाला. तो पराभव हा पराभव असतो, मी काय कोणाला त्याचा दोष देत नाही. पण पंडित शेठ हा पराभवाने खचणारा माणूस नाही.
मी पराभवाने खचत नाही आणि विजयाने उन्मत्त होत नाही. आता मी गेली 1-2 वर्ष शांत होतो, लोकांना वाटला काय पंडित शेठ संपला. पण ज्या लोकांसाठी आणि ज्या पक्षासाठी मी काम केलं की माझी तब्येतीचे पण तब्येत मी दुर्लक्ष केलं, माझ्या पैशाकडे पण मी दुर्लक्ष केलं आणि तेच लोकांनी माझ्यावर विश्वास दाखवला. पण मला सांगावं आनंद वाटतो की अनेक लोकांचे मला फोन आले, कारण सातत्याने विरोधी राहून आज आमच्या मागची लोक पुढे गेली, आमची मागची लोक पुढे गेली. ज्यांनी आम्ही ज्यांना शिकवलं ते आज लाल दिव्याच्या गाडीतून फिरायला लागले. फिरून ते त्यांचा नशीब असते. पण मी निश्चित सांगतो, रायगड जिल्ह्यामध्ये पंडित शेठ का पेझारी गावाचा नेता नाही, पंडित शेठ का रायगड जिल्ह्याचा नेता नाही, पंडित शेठ महाराष्ट्र राज्याचा नेता आहे. आता तुमच्या समोर महाराष्ट्राच्या एका नेत्याचा फोन आला होता. मी निश्चित सांगतो, मला माझे मित्र धारप यांचे माझे लहानपणापासून माझे संबंध आहेत, माझ्या वडिलांचे ते दोस्त आहेत आणि धैर्यशील पाटील आहेत आणि रवींद्र चव्हाण हे पप्पू शेठचे मित्र आहेत. त्यांनी मला सांगितलं की पंडित शेठ तुम्ही या मुख्य प्रवाहात या. आणि शेवटचा मुद्दा सांगतो की आम्ही महाविकास आघाडी केली, नेतृत्वाने महाविकास आघाडी विधानसभेला काय करण्याची चर्चाच नाही. आम्ही टोकाला जाऊन काम केली. आमच्या शेका पक्षामुळे महाराष्ट्रातील 3-4 जागा निवडून आल्या. उदाहरणार्थ पंकजाताई मुंडे यांचा पराभव शेका पक्षामुळे झाला. मुंबईची सीट या शेतकरी कामगार पक्षामुळे आल्या. बाकीच्या सोलापूरला असेल, प्रत्येक ठिकाणी आमचा खालीचा वाटा आहे. पण आघाडी झाल्यानंतर गीते साहेबांना आम्ही फोन लावला, त्यांनी आमचा फोन पण घेतला नाही. त्यांनी योग्य निधी पैसे वाटले नाही, यंत्रणा त्यांची कुचकामी ठरली. आणि ज्या तटकरे साहेबांचा आम्ही पराभव करण्यासाठी जीवाचं नाव शिवा ठेवलं, त्यांनी फोन केल्यानंतर त्यांनी उचलला. आज आघाडी झाल्यानंतर जयंत पाटील आमचे सरचिटणीस उभे राहिले विधान परिषदेला आणि शिवसेनेने त्यांचा उमेदवार डिक्लेअर केला. मग आघाडी कसली आहे? मग महाविकास आघाडी आपण, मला लोकसभेला अनेक प्रलोभन आली, पंडित शेठ तू असं कर, बोलो मी तसं करणार नाही, कारण मी गीते साहेबाला शब्द दिला, मी पक्षाच्या ध्येय धोरणाच्या विरुद्ध जाणार नाही. त्याप्रमाणे काम केलं. एकदा पक्षाने सांगितलं तटकरे साहेबाचं काम करा, तटकरे साहेबाच्या मुलीला अध्यक्ष करा. माझी पत्नी अध्यक्ष होता, क्लेम होता, धैर्यशीलची पत्नीचा क्लेम होता, पण पक्षाने तो पण डावलला. आणि अशी परिस्थितीमध्ये आज परिस्थिती खराब आहे. आणि जिल्ह्यामध्ये आज शेका पक्ष आणि शिवसेना हे दोनच पक्ष असते. गीते साहेब आणि जयंत पाटील यांनी जर नीट नियोजन केलं असतं तर राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस यांचा सुपडा साफ झाला होता. पण आदिती तटकरे यांना अध्यक्ष करून तटकरे हे स्वतःचा पक्ष लावतात, जेव्हा त्यांना गरज असते तेव्हा सगळ्यांशी गोड बोलतात ते. त्याच्यामध्ये त्यांचा हातखंडा कोण हात कोण धरू शकत नाही. कधी कोणाला आज पण रायगडाला अमित शहा आले जेवायला तटकरे साहेबाकडे, ही जादू दुसरा महाराष्ट्रातला नेता करू शकत नाही. त्यांचं ते कसब आहे आणि आतापर्यंत ते त्याच्यामध्ये यशस्वी झाले. आम्ही तटकरे साहेबाला पाठिंबा दिला, खासदार केला, आणि मग त्याचा निधी पण घ्यायला पक्ष नेतृत्वाने विरोध केला. मग ज्या कामासाठी आम्ही नियुक्ती केल्या, ज्यांना आम्ही निवडून दिले, त्याचा बदला केला नाही. त्यांनी खासदाराचा निधी ज्यांनी त्यांच्या विरुद्ध काम केलं त्यांना वाटला. तर आज ही सगळी अडचण निर्माण झाली. म्हणून आज मी बीजेपी 16 तारखेला जायचा निर्णय घेतलाय. माझे कार्यकर्ते त्यांनी मला सांगितलं, उद्या पप्पू शेठ हा माझ्या बहिणीचा मुलगा आहे, त्याला मला वारंवार सोडता येत नाही. माझी काय लोक बोलते पंडित शेठ तू कशाला जातो, तुला आमदार पाहिजे, माझी कुठलीही अपेक्षा नाही. मला सगळी पदं परमेश्वराने दिली आणि त्याच्यापेक्षा जनतेचा विश्वास हा मी कमवलाय. आज मला आनंद वाटला, रवींद्र चव्हाण यांनी सांगितलं, आज देशातला एक नंबरचा पक्ष सांगतोय की पंडित शेठ जर आमच्या पक्षात आला तर आमची ताकद वाढेल. आणि ज्या पक्षासाठी ज्या कार्यकर्त्यांसाठी मी अहोरात्र कष्ट केले ते बोलते पंडित शेठ योग्य उमेदवार नाही. त्याच्यामुळे आम्ही निर्णय घेतला.
शेठ, आता तुम्ही खऱ्या अर्थाने माजी आमदार होतात, सरपंच होतात, जिल्हा परिषद अध्यक्ष होतात. जर बघत जात आपण अजूनपर्यंत अलिबाग मूळ मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीकडे असा अनुभवी नेता नव्हता. आता तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये जाणार आहात आणि तुम्ही माजी आमदार सुद्धा होतात, त्याच्यामुळं प्रशासनाचा संपूर्ण तुम्हाला अनुभव आहे, नॉलेज आहे. त्याच्यामुळं येणाऱ्या काही कार्यकालामध्ये भारतीय जनता पार्टी अलिबाग तालुक्यामध्ये तुमच्या प्रवेशामुळे, अनुभवी नेत्यांमुळे वाढणार आहे का आणि तुमचं जाण्याने तुमच्या प्रशासनाच्या अनुभवाने भारतीय जनता पार्टीला काय फायदा?
ते फायदा होईल. मी जाण्यापूर्वी मी रवी शेठ आमदार आहेत त्यांना विचारलं की पंडित शेठ ही वेगळी व्यक्ती आहे, माझ्या येण्याने त्यांच्या जुन्या लोकांना त्रास काय होईल हे पण मी विचारून घेतलं. महेश बालदी असतील, प्रशांत ठाकूर असतील, कारण मी कोणाच्या दबावात काम करणारा माणूस नाही. मी ते चूक असेल त्याला चूक बोलणारा माणूस आहे. धैर्यशील पाटील तर माझा भाऊच आहे, ते अध्यक्ष आहेत, मी त्यांना पण विचारलं, ते म्हणजे पंडित शेठ तुम्ही या, आमचं तुमच्या येण्याने आमचा फायदा होईल असं रवींद्र चव्हाण बोलले. आता याच्यापेक्षा दुसरं सर्टिफिकेट काय नाही. आणि मी अलिबागचा नेता नाही, मी तमाम महाराष्ट्राचा नेता आहे. मला महाराष्ट्रातले फॉलोअर्स माझ्याबरोबर येतील, कारण सातत्याने श्रमजीवी आणि कष्टकरी जनतेचं काम करताना जे हजारो कार्यकर्ते आज विवेचनेत आहेत, आपण काय करायचं, त्यांना पुढे नेतृत्व लक्ष द्यायला तयार नाही आणि लोकांची कामं व्हायला पाहिजे. आणि पक्ष म्हणजे काय आहे, लोकांनी लोकांसाठी चालवलेली संघटना, लोकांना काय आवडतंय त्याच्या विरुद्ध आपण किती जायचं. आज आम्ही ज्या ह्यानी चालत होतो की आम्हाला सत्ता मिळाली, मीनाक्षी पाटील मंत्री झाली, पक्ष नेतृत्वाने सांगितलं राजीनामा द्या. मीनाक्षीताईंनी जर राजीनामा दिला नसता तर आज महाराष्ट्रात शेका पक्ष वाढला असता. त्याच्यानंतर आम्ही ती पण बाजू भरून काढली आणि आम्ही जिल्हा परिषदमध्ये शिवसेना आणि काँग्रेसची आघाडी होती. मी विरोधी पक्ष म्हणून काम केलं आणि शिवसेनेचे भरतशेठ गोगावले यांच्या नेतृत्वाखाली आमची आघाडी झाली. आमची आघाडी 2014 पर्यंत आनंदात होती. पक्ष नेतृत्वाने सांगितले ती आघाडी तोडा आणि दुसऱ्याचा घरोबा केला. दरवेळा निर्णय बदलल्यामुळे शेतकरी कामगार पक्षांनी वेगवेगळ्या वेळी वेगवेगळ्या पक्षाबरोबर आघाड्या केल्यामुळे जो शेका पक्षाचा पारंपरिक मतदार आहे तो दुरावला. लोक बोलायला लागले, यांना सत्ता दिली तर नको, यांना पाहिजे तरी काय. प्रत्येक सातत्याने प्रवाहाच्या विरुद्ध जाऊन आज जर मीनाक्षी पाटील यांनी राजीनामा नसता दिला, आज पालकमंत्र्यासाठी रायगड जिल्ह्यामध्ये वाद आहे. आमचे गणपतराव देशमुख पालकमंत्री असताना रायगड जिल्ह्याचे पक्षाने सांगितलं राजीनामा द्या. अरे मग मतदारांना प्रश्न पडला की यांना खुर्चीत बसवलं तरी ती खुर्ची नको, मग यांच्या मनात तरी काय आहे? आम्ही बाजू पलटवली होती जिल्ह्यामध्ये. पुन्हा एकदा मी शेतकरी कामगार पक्ष, आम्ही विवेक पाटील, बाळाराम पाटील, सगळे भरतशेठ गोगावले असतील, त्यावेळेला जयंत पाटील काय जिल्हा परिषदमध्ये जास्त लक्ष देत नव्हते, पण विवेक पाटील, बाळाराम पाटील, धैर्यशील पाटील, निलिमा पाटील, भरतशेठ गोगावले, शिंदे शिवसेनेचे त्यावेळेचे सगळे सभासद यांनी या जिल्ह्यामध्ये ही आघाडी एक नंबरवरती नेऊन ठेवली होती. पण दुर्दैवाने पक्ष नेतृत्वाने पुन्हा सांगितलं की ही आघाडी तोडा आणि रमेश कदमला आयात केला. आणि अशा परिस्थितीत पक्ष नेतृत्वाने मला तिकीट दिला होता की तेव्हा आम्ही अलिबाग तालुक्यामध्ये 22,000 मागे होतो. पक्ष नेतृत्वाला पंडित पडला तरी काय त्याला किंमत नाही, पण मी आमदार झालो. पण मागच्या इलेक्शनला महेंद्र दळवी यांनी माझा पराभव केला तेव्हा मी आजारी होतो. पक्ष नेतृत्वाने जी आता चित्रलेखा पाटील याच्यासाठी यंत्रणा राबवली तशी यंत्रणा राबवली नाही. त्याच्या 25% जरी यंत्रणा राबवली असती तरी मी आमदार असतो. पण माझा काही चुका झाल्या असतील, मी माझा पराभव त्यावेळेला पण मान्य केला. काय पराभव हा पराभव असतो, मी काय आमदाराचं हे करणार नाही, कारण एवढ्या मोठ्या संघटनेचा त्यांनी पराभव केला. आज पक्ष नेतृत्वाने महेंद्र दळवी आमच्या पक्षात होते, हे छोटन शेठ आमच्या पक्षात होते, त्याला शेका पक्षाने पदं दिली. चुकीच्या माणसाच्या वेळेला चुकीचे निर्णय घेतल्यामुळे अलिबाग तालुक्यामध्ये शेतकरी कामगार पक्ष अभेद होता, पण कोणाची चर्चा नाही, स्वतःचे हमकरोसो कायदा, याच्यामुळे संपूर्ण जिल्ह्यातले कार्यकर्ते हतबल झाले. आणि आज कुठला तरी मार्ग करायला पाहिजे. समजा आमचं राजकारण संपलंय, पप्पू शेठ आहेत, सवाई पाटील आहेत, हजारो लोक आज आमचे कार्यकर्ते आहेत. तर योग्य निर्णय घेतल्यानंतर तर आज ठराविक लोकच प्रशासनावर दबाव टाकतात, त्यांना गोलकीपरच नाही. पण माझ्या जाण्याने अलिबाग तालुक्यातच होईलच फरक, पण जिल्ह्यामध्ये होईल. आता कसं काय होते भविष्यात तुम्हाला त्याचा रिझल्ट आहे.
मी शेवटचा प्रश्न विचारतोय की सध्या जर आपण पाहिलं तर अलिबाग आणि मुरुड मतदारसंघामध्ये ते तुम्ही महाराष्ट्राचे नेते आहेत, पण शक्यतः एक मतदारसंघामध्ये लोकांच्या समस्या ह्या सुटल्या पाहिजे म्हणून मी अलिबाग मुरुड मतदारसंघाकडे जास्त लक्ष देतो. आज आपण बघत पाण्याच्या समस्या आहेत, रस्त्याच्या समस्या आहेत, लाईटच्या समस्या आहेत, ह्याच्या बाबतीत मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून वारंवार आवाज उठवतो. परंतु विधानसभेची निवडणूक संपल्याच्या नंतर विरोधकांनी ज्या सत्तेतील आमदारांनी आश्वासनं दिलेली होती निवडणुकीच्या तोंडावर, जर आपण आपला पराभव झाला आणि पराभव झाल्याच्या नंतर 4-5 महिने उलटून गेलेत, पाणी नाही, रस्ते नाही, अशा बाबतीमध्ये समोरच्या सत्ताधाऱ्यांना प्रश्न विचारण्याच्या ऐवजी विरोधक कुठे आहेत तेच काय समजायला मार्ग नाही. पण तुम्ही आता चालला भारतीय जनता पार्टीमध्ये, भारतीय जनता पार्टी या देशामध्ये आणि राज्यामध्ये त्याची सत्ता आहे, तर ह्या ज्या समस्या आहेत, आता तर महेंद्र दळवी तुमचे एकेकाळी विरोधक होते, परंतु आता भारतीय जनता पार्टी आणि शिंदे गट ही युती आहे. परंतु जरी युती असली तरी आज ज्या काही समस्या आहेत, आमदारांनी ज्या काही लोकांना आश्वासन दिलेली होती त्याची पूर्तता कुठे होताना दिसत नाही. अलिबाग रोड रस्ता पकडा, मग उमटे धरणाचा गाळाचा प्रश्न आहे, लाईट वारंवार जाते, तर अशा बाबतीमध्ये फक्त नारळ फोडले जात आहेत, परंतु प्रत्यक्षात कुठं काम होत नाही आहे. रेवतचा तो ब्रिज असेल, तर ह्या बाबतीमध्ये तुम्ही आता अनुभवी नेता जेवढी भारतीय जनता पार्टीमध्ये जाणार आहात, तर ह्या समस्या सोडवण्याकडे खास करून जे जनता माझ्याशी पत्रकार या नात्याने बोलत असते त्या समस्या सोडवण्यासाठी काय करणार आहात?
हे बघा, आज मी इंडिपेंडंट होतो, आता मी एका पक्षात जाणार आहे, तर मला आता जे पहिलं काम करत होतो तसं त्याला बंधन येणार माझ्या बोलण्याला. पण मी खात्रीपूर्वक सांगतो, आज आघाडी आहे, महेंद्र दळवी युतीत आहेत, त्या त्यांचा आमचा काय वाद नाही, पप्पू शेठ आणि त्यांचं नातं जुळलेलं आहे. पण मी निश्चित सांगतो, माझ्या अनुभवाचा मी आज गेल्यानंतर उमट्याच्या गाळाचा प्रश्न मार्गी लावायचा प्रयत्न करीन. त्याचबरोबर अलिबाग मुरुड जो रस्ता आहे, अलिबाग वडखळ जो रस्ता आहे, देशातील एकमेव जिल्ह्याचं ठिकाण आहे की जे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राजधानीचं ठिकाण आहे. गडकरी साहेबांनी डोंगरात रस्ते नेले. मी कालच खासदार धैर्यशील पाटील यांच्याशी चर्चा केली आणि मी त्यांना सांगितलं, मी गडकरी साहेबांना आपण भेटायला जाऊ आणि तुमचा अलिबाग विरार कॉरिडॉर कधी होईल तेव्हा होईल, पण हा रस्ता तात्काळ व्हायला पाहिजे. पाण्याच्या समस्या आहेत. आज अलिबाग तालुक्यामध्ये लोढा बिल्डर आलाय, आज 7 APS आहे, धोकोड्यामध्ये 7 APSच्या इमारती बांधल्यात, पण अलिबाग तालुक्यामध्ये पाणी पुरवठा जो MIDCची RCFला लाईन आहे त्याच्यातून आहे.
मी चॅनलच्या माध्यमातून माझा प्रश्न मी मांडला होता की अलिबाग तालुक्यात पहिल्यांदा उमटे धरण सक्षम करा, सांबरकोंड धरण करा, सारळ घोळ करा. जे बिल्डर येतील की काय लोढा बिल्डरला माझा विरोध नाही. लोढा बिल्डर म्हणजे कुलाबासारखं नवीन कुलाबा करायचा आहे, मुंबई कुलाबा. जसं सिडको केला तर सिडको एक प्राधिकरण आहे. तर रायगड कलेक्टरनी काय केलं, 7 मजलीची इमारत बांधायला परवानगी दिली. तिथे 33 इमारती येणार, 33 मजली 50 इमारती होणार आहे. म्हणजे अर्धी मुंबई तिथे येणार आहे. मग त्याला त्याचा कचरा कुठे जाणार? कारण अलिबाग तालुका CRZच्या अंडर येतो. आपण जर कचरा टाकायला गेलो तर सरकारी अधिकारी सांगतात तिथे CRZ आहे, मग त्याची व्यवस्था करायला पाहिजे. आज सारळ घोळ आता मोठमोठे बिल्डर येतात. खूप अलिबाग हे चौथी मुंबई आहे, कारण कॅटमरन झाल्यामुळे मुंबईशी जोडलेलं आहे. आणि या सगळ्या आज मला मी तर माझे आमदार आहे, माझे सगळे मित्र मंत्री आहेत आणि मी जर त्याच्याकडून पाठपुरावा केला तर निश्चित अलिबागच्या विकासात नाही तर जिल्ह्याच्या विकासामध्ये आपण प्रयत्न करू. त्याचबरोबर बऱ्याच वर्षापासून मी ऐकतोय की थर्डला रेल्वे येईल, म्हणजे लोकसभेची निवडणूक आली की रेल्वे येईल, रेल्वे काय आली नाही, जे खासदार होतात ते विसरतात.
बरोबर.
मी त्याचा पण पाठपुरावा करेन. आणि माझा पहिला प्रश्न आहे, पहिला माझा प्रयत्न आहे की अलिबाग ते वडखळ हे जयंत पाटील यांनी त्याच्यासाठी प्रयत्न केले होते. गडकरी साहेबांनी पण त्याला ग्रीन सिग्नल दिला होता, पण जागेचे भाव आहे. आज अलिबागला भाव सोन्याचा आहे, तुम्हाला मराठवाड्यातल्या सारख्या भावाचा मिळणार नाही. तर मी आमचे खासदार, आता मी BJPत गेलो म्हणून आमचे बोलतोय, धैर्यशील पाटील यांच्याशी कालच बोललो की आपण गडकरी साहेबांबरोबर बैठक करू. आज BJPचे 3 आमदार आहेत, खासदार आहेत आणि मला निश्चित खात्री आहे की महाराष्ट्र सरकारमध्ये जी प्रश्न प्रलंबित राहिले तर माझ्या जाण्याने त्या संघटनेला पण फायदा होईल. आणि निश्चित मी त्या पक्षात गेल्यामुळे जे आम्हाला जे साईड लाईन करत होते, कारण जे सत्ताधारी लोक काय सांगायचे पंडित विरोधी आहे, त्याच्यामुळे त्याच्याकडे लक्ष देऊ नका, तर त्याच्यामध्ये निश्चित फरक पडेल.
आपल्यासोबत पंडित पाटील होते आणि पक्ष नेतृत्वावर ते नाराज होते, एकतर्फी निर्णय घेत होते, हुकुमशहाप्रमाणे निर्णय घेत होते. त्याच्यामुळे माझा कुठंतरी तिथे मला मागे यायला लागत होतं आणि मला काम करायचं आहे, माझ्यावर विश्वास ठेवणारे कार्यकर्ते अजूनपर्यंत आहेत, इथेच नाही संपूर्ण महाराष्ट्रात आहेत. आणि गेले कित्येक वर्ष विरोधात राहायचं, सत्तेत असलो तरी पण विरोधात राहायचं, त्यांना सत्ता पण नको, सत्ता असली त्यांना तरी सुद्धा विरोधात त्यांना जायचं होतं. त्याच्यामुळे जनतेला प्रश्न पडायचा. म्हणून कधीतरी आपण सत्तेमध्ये जायला पाहिजे आणि विकास करायला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून मी माझ्या मुलासहित हे पाऊल उचललेलं आहे आणि सुनबाई सहित हे पाऊल उचललेलं आहे.
सुनबाई, सरपंच आंबेपूर
सरपंच आंबेपूर यांच्यासहित पाऊल उचललेलं आहे आणि येणाऱ्या कार्यकालामध्ये आणि पत्नी भावना पाटील यांच्यासहित ते भारतीय जनता पार्टीमध्ये जाऊन संपूर्ण रायगड जिल्ह्याचा विकास करतील.
आणि माझी पत्नी भावना पाटील.
कारण की ते विधानसभेचे आमदार होते, त्याच्यामुळे सत्तेतील मंत्री वगैरे त्यांचे चांगले मित्र आहेत, प्रशासनाचा त्यांना चांगल्या पद्धतीने अनुभव आहे. म्हणून येणाऱ्या कार्यकालामध्ये भारतीय जनता पार्टीला सुद्धा त्याचा सर्वात मोठा फायदा होईल. कारण की अजूनपर्यंत रायगड जिल्ह्यामध्ये एवढा मोठा आमदार भारतीय जनता पार्टीमध्ये मला वाटते कोणी पक्षप्रवेश केलेला नव्हता. पंडित पाटीलच अशा पद्धतीने एक व्यक्तिमत्व आहे आणि सर्वांना तर परिचित आहेतच. 16 तारखेला त्यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर पक्षप्रवेश होतोय असं त्यांनी इथं आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. निश्चितच पंडित पाटील हे ज्यावेळी भारतीय जनता पार्टीमध्ये जातील त्यावेळी खास करून माझ्या उद्याला जे काही पाण्याचे प्रश्न असतील, रस्त्याचे प्रश्न असतील, हे मला सुद्धा गाडी चालवताना जो त्रास होतो ते सोडवतील असे आपण त्यांच्याकडून अशा अपेक्षा बाळगू, त्यांना शुभेच्छा देऊ. जर काम आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.